नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मुलींच्या लग्नासाठी सरकार देणार पैसे, जाणून घ्या कोणाला होणार फायदा. या संदर्भात संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्रात एकनाथ शिंदे यांचे प्रतिनिधित्व करणारे महायुती सरकार Kanyadan Yojana राबवत आहे. गरीब, गरजू आणि निराधार कुटुंबातील मुलींच्या लग्नाच्या खर्चात आर्थिक मदत देण्याच्या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आली होती. शासनामार्फत राबवण्यात येत असलेल्या या योजनेचा आतापर्यंत मोठ्या प्रमाणात कुटुंबांना लाभ झाला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काही काळापूर्वी कन्यादान योजनेच्या मदत रकमेत वाढ करण्याची घोषणा केली होती. कन्यादान योजनेअंतर्गत देण्यात येणारी आर्थिक मदत दहा हजार वरून पंचवीस हजार रुपये करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत निधी वाढवण्याचे महाराष्ट्राच्या शिंदे सरकारचे उद्दिष्ट आहे. विवाहादरम्यान कुटुंबावर पडणारा आर्थिक भार कमी करणे आणि राज्यातील मुलींच्या कल्याणासाठी मदत करणे. कन्यादान योजनेअंतर्गत पूर्वी गरीब आणि गरजू आणि निराधार कुटुंबातील मुलींच्या लग्नासाठी घरगुती साहित्य आणि सामूहिक विवाह खर्चासाठी दहा हजार रुपये दिले जात होते, परंतु शिंदे सरकारने ही रक्कम वाढवून पंचवीस हजार रुपये केली आहे, ज्यामुळे गरीब आणि निराधार कुटुंबांना मोठी मदत होणार आहे. तर कन्यादान योजनेसाठी पात्रता बघा काय लागणार आहे. मुलींचे कुटुंब महाराष्ट्रातील रहिवासी असावे. ही योजना कमी उत्पन्न असलेल्या किंवा आर्थिकदृष्ट्या वंचित कुटुंबासाठी आहे. विवाहाची नोंदणी संबंधित अधिकाऱ्याकडे करणे आवश्यक आहे. जर तुम्हाला कन्यादान योजनेबद्दल अधिक माहिती हवी असेल तर या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अधिक माहिती मिळवू शकता. कन्यादान योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे बघा काय लागणार आहेत. आवेदन अर्ज, पती पत्नीचे ओळखपत्र, अर्जदाराचे आधार कार्ड, पत्त्याचा पुरावा, दारिद्र्य रेषेखालील प्रमाणपत्र, विवाह नोंदणी प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, पासपोर्ट आकार फोटो. तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्याल आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.